मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेळीपालन व्यवसाय सोबत अदर आपण दुसरे कोणते व्यवसाय करू शकतो ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. काय प्रॉब्लेम येतोय की ह्या व्यवसायातून इन्कम होतो आणि प्रॉफिट हे चांगलं होतंय, पण त्याला टाइम लागतोय. टाइम लागतोय म्हणजे जसं की आपण जॉब करत असेल तर प्रत्येक महिन्याला ते पेमेंट किंवा जी पगार आहे ते जमा होतो. पण ह्या शेळीपालन व्यवसायामध्ये पहिल्या महिन्यात जर इन्कम झाला तर सर्वसाधारण एक 6-7 महिन्यानंतर इन्कम होतो, 8 महिने लागतात, म्हणजे प्रॉफिट होतो पण त्याला टाइम लागतो. मग एक आता इन्कम झाल्यानंतर पुन्हा नंतर 8 महिन्यांनी इन्कम होत असेल तर मधल्या काळामध्ये ते हा व्यवसाय कसा व्यवस्थित चालायला पाहिजे किंवा ह्याची रुटीन व्यवस्थित किंवा चलन फिरतं किंवा जी खरेदी आहे, चारा खुराक मेडिसिन आहे ह्याची खरेदी कशी करायची, चलन फिरतं कसं ठेवायचं ह्याच्याविषयी आपण माहिती बघणार आहे. कारण काय होतंय की लोक काय करतात, विक्री करतात आणि विक्री केल्यानंतर मग जे पैसे येतात आणि ते मग ते खर्च केल्यानंतर ते जे खर्च आहे, जे चारा खुराक आहे किंवा औषध आहेत, तर त्याला नंतर पुढे पैसे कमी पडतात. तर आपण एक साईड बिझनेस हे करणं गरजेचं आहे ह्या व्यवसायाच्या रिलेटेड. असं नाही की तुम्हाला हा व्यवसाय शेळीपालन करताय आणि जो तुम्हाला साईड बिझनेस सांगणार आहे तर तो खूपच वेगळा असं नाही, ह्याच्या रिलेटेडच आहे. तुम्ही तुमच्या फार्मच्या शेजारी तोही त्याचाही थोडासा छोटासा सेटअप जरी उभा केला तरी काही अडचण येणार नाही. तर पहिल्यांदा आपण बघणार आहे तर ते म्हणजे काय, शेळीपालन व्यवसायाच्या रिलेटेड पहिला व्यवसाय आपण करू शकतो तर तो म्हणजे आहे की गावरान कोंबड्या. जर गावरान कोंबड्यामध्ये जर तुम्ही काम केलं म्हणजे जसं की शेळ्यांचं तुमचं शेड आहे आणि त्या शेडच्या चिटकून एक छोटंसं शेड केलं, वरून तुम्ही मग जे बांबू वगैरे आहे ते बांधले आणि वरून शेडनेट आणि त्याच्यावरती ताडपदरी जर टाकून तुम्ही नियोजन केलं तरी काही अडचण येत नाही. तर ते शेळीपालन व्यवसायाच्या रिलेटेड गावरान कुक्कुटपालन व्यवसाय हा खूप जबरदस्त आहे. मग तुम्हाला ती दररोज जी अंडी मिळतात वगैरे त्याची विक्री करून तुमचं मग चलनही फिरतं राहतं किंवा तुमचं शेळ्यांचं जे खुराक आहे, चारा आहे किंवा जे वेस्ट राहिलेलं आहे तर ते वेस्टही कोंबड्या खातात आणि कोंबड्यापासून तुम्हाला प्रॉफिट असा होतोय, अंड्यामधूनही होतोय. आणि दुसरा प्रॉफिट म्हणजे जी लेंड्या आहेत, उवा पिसा गोचिड आहे तर त्याचा नायनाट करण्यासाठी ही कोंबड्या द्वारे तो आपल्याला मदत होते. तर आपण शेळी पालनाच्या रिलेटेड गावरान कुक्कुटपालन व्यवसाय करू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की सर्वसाधारण तुमच्याकडे 50 जर शेळ्या असतील तर 50 शेळ्यामध्ये सर्वसाधारण एक 15 ते 20 कोंबड्या तुम्ही तुमच्या शेळ्यांच्या शेडमध्ये सोडणं महत्त्वाचं आहे किंवा पुरेपूर आहे. पण तुमच्याकडे 50 शेळ्या आहेत आणि 50 शेळ्यामध्ये तुम्ही 200-300 जर गावरान कोंबड्या शेळ्यांच्या शेडमध्ये सोडत असाल तर त्याचं काय होतं की त्याचे तोटे होतात. ते म्हणजे काय की जे गावरान कोंबड्या आहेत तर त्या शेळ्यांना चारा खाऊ देत नाहीत, चाऱ्याची नासाडी भरपूर करतात. त्याच्यानंतर काय होतं की शेळ्यांचे जे पाणी ठेवलेलं आहे त्या पाण्यामध्ये घाण जाते, पाण्यामध्ये जाऊन उभा राहतात, तिथं विष्ठा करतात, दावणीमध्ये ती विष्ठा केल्यामुळं काय होते की कोलाई हा आजार आहे, म्हणजे पांढरी विष्ठा शेळ्यांना जे होते, लहान करडांना जे होते, तर ती कोलायचा प्रॉब्लेम आणि तो कोलायचा प्रॉब्लेम किंवा कॉक्सिडोसिसचा जो कोंबड्याचा आजार आहे त्याचा प्रॉब्लेम हा शेळ्यांमध्ये, लहान करडांमध्ये दिसून येतो. तर त्यासाठी तुम्ही कोंबड्या जी पाळत आहे लिमिटेड, म्हणजे 50 शेळ्या मागं सर्वसाधारण 20 कोंबड्या जर असतील तर तुम्ही शेळ्यांच्या शेडमध्ये ते दिवसभर कोंबड्या सोडू शकता. पण तुमच्याकडे 200-300 जर कोंबड्या असतील तर त्या कोंबड्यांना स्पेशली कप्पा करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. त्यांना वेगळा कप्पा आणि त्या कोंबड्या शेळ्यांच्या शेडमध्ये सोडू नका. नाहीतर काय होतंय की आपण साईड बिझनेस करायला जातो आणि त्याचा जर तोटा होत असेल तर मग करून काही उपयोग नाही. मग त्यासाठी छोटीशी रूम हे करू शकता. मग कोंबड्या जसं की शेळ्यांना आपण चारा लावलेला आहे, जसं की मेथी घास आहे, मार्वेल गवत आहे, ह्या कोंबड्या खूप म्हणजे खूप चांगल्या आवडीने खातात. किंवा जे धावणीमध्ये राहिलेलं चारा खुराक जे काही वेस्टेज आहे तर ते कोंबड्या आवडीनं खातात. म्हणजे शेळीपालनाच्या रिलेटेड आपण गावरान कुक्कुटपालन हा व्यवसाय करू शकतो आणि त्याच्यातून आपल्याला अंडी आहे, त्याच्यानंतर कोंबड्यांची विक्री आहे किंवा उवा पिसा गोचिडाचा नायनाट करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत होते आणि दररोज अंडी मिळत असल्यामुळे त्याची विक्री करून आपल्याला ह्याच्यातून चांगला नफाही होतोय. तर मित्रांनो, आपण शेळीपालनाच्या रिलेटेड सगळ्यात पहिला जो व्यवसाय आपण बघितलेला आहे गावरान कुक्कुटपालन, खूप म्हणजे खूप चांगला व्यवसाय आहे, तर तुम्ही तो करू शकताय. सध्या माझ्याकडे गावरान पक्षी सर्वसाधारण 120 लहान पिल्लं आहेत आणि मोठ्या कोंबड्या सर्वसाधारण एक 50च्या आसपास कोंबड्या आहेत. तर त्याचंही नियोजन चालू आहे, तर त्याच्याविषयी पण मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण बॉयलरमध्ये सर्वसाधारण 5 ते 6 वर्ष मी काम केलेलं आहे. तर बॉयलर हा व्यवसाय तुम्ही शेळीपालनाच्या रिलेटेड म्हणून मोठे शेड बांधू नका, कारण ह्याच्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम होतोय. आता सध्याच्या स्थितीला विचार केला तर बॉयलर पक्ष्यांचं रेट जास्त आहेत. मग काही लोक म्हणतात पोल्ट्री फार्म परवडतोय, पण ऑल जर 2 वर्षाचं कंक्लुजन काढलं तर बॉयलर पोल्ट्री व्यवसाय हा परवडत नाही. तर त्यासाठी छोटंसं तुम्ही शेळीपालनाच्या रिलेटेड गावरान पक्ष्यांचं जर शेड बांधलं तर निश्चित तुम्हाला परवडतंय. पण ह्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप जाणं गरजेचं आहे. असं नाही की तुम्ही गावरान पक्षाचं डायरेक्ट 3000 आणि 4000 पक्षी एकदम आणू नका. सुरुवातीला 200 आणा किंवा 100 आणा, 200 करा, 300, 400, 500 हे पक्षी कधी वाढवत जायचे. तुमच्या विक्रीचा जो सेटअप आहे किंवा मार्केटिंग होते, तर मार्केटिंग व्यवस्थित होत असेल आणि मार्केटमध्ये मागणी जास्त होत असेल आणि विक्री चांगली होत असेल तर त्यावेळेस तुम्ही पक्षी वाढवत जाणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर डायरेक्ट तुम्ही 1000 पक्षी आणले तर त्यावेळेस काय होतंय की मार्केटला म्हणजे आपल्याला कुठे अंडी विकायची माहीत नसतात किंवा आपल्याला ते कस्टमर लागत नाहीत आणि त्यावेळेस मग नंतर कमीमध्ये दे किंवा अंड्यांची विक्री होत नाही असा प्रॉब्लेम होतो. तर त्या व्यवसायामध्ये स्टेप बाय स्टेप हळूहळू जावा, निश्चित तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे. तर 2 नंबरला आपण व्यवसाय जो बघणार आहे शेळीपालन व्यवसायाच्या रिलेटेड, तर तो म्हणजे काय की जर्शी गाई पालन.
तर जर्सी गाय पालनमध्ये ह्याच्यामध्ये गायी जास्त घ्यायच्या नाहीत, म्हणजे 2 आणि 4 आणि 5 असल्या गायी जास्त घ्यायच्या नाहीत, तर तुम्ही एक गाय तुमच्याकडे असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर त्या गायीचा आपल्याला काय फायदा होतो, तर गायीपासून जे दूध आहे तर ते दूध हे आपल्याकडचे जे करड आहेत, ज्या करडा म्हणजे एखाद्या शेळीला 3 पिल्लं झाले आणि दूध कमी आहे त्या शेळीला, तर त्यावेळेस तिसरं पिल्लू आपण बॉटलवरती घेऊ शकतो आणि ते जे दूध आहे, गाईचं दूध आहे, ते त्या पिल्लाला पाजू शकतो. म्हणजे काय की जे दूध पुरत नाही वगैरे, तर त्यासाठी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला त्याच्यातून फायदा होतो दूध पाजण्यापासून. आणि दुसरं म्हणजे दुधाची विक्री करून आपल्याला जो खुराक आहे, जे मेडिसिन आहे, तर ते आपल्याला त्याचं व्यवस्थित नियोजन होतं. आणि म्हणजे प्रत्येक महिन्याला खुराक घ्यायला वगैरे त्याचं सगळं जे आहे खर्च होणार आहे, तर गाईच्या दुधापासून विक्री, दुधाचं उत्पादनापासून तो आपला सगळा खर्च त्याच्यातून भागतोय. तर बघा गाई जर्सी गाय का पाळायची, तर बघा काही लोक म्हणत असतील की दुधाचे रेट एवढे कमी झालेले आहेत, पण काय होतं की शेळ्या असे प्राणी आहे की तो खूप चंचल आहे आणि त्यांना कसं आहे की गव्हाणीमध्ये जर टाकलेलं आहे पूर्णपणे खात नाहीत, तर त्याच्यामध्ये थोडंसं शिल्लक राहतंय, तर ते शिल्लक जे राहिलेलं आहे तर ते तुम्ही जर्सी गाय जे आहेत तुमच्याकडे, तर त्या गायींना जर तुम्ही ते दिलं तर तुम्हाला सांगतो त्या गायी खूप चांगल्या प्रकारे खातात आणि त्या दुधाची विक्री करून. आणि दुसरी गोष्ट जे ज्या पिल्लाला दूध कमी पडतंय त्या पिल्लाला जर तुम्ही दूध पाजलं तरीही तुम्हाला चांगला फायदा होतोय. म्हणजे खुराकाचं आणि सुक्या चाऱ्याचा आणि मेडिसिनचा जो खर्च आहे तर त्या गायीच्या दुधापासून जी विक्री होणार आहेत तर त्याच्यातून आपला खर्च भागतोय. आणि दुसरं म्हणजे जे शिल्लक राहिलेला जो चारा आहे तर त्या गायीला तुम्ही टाकू शकताय. तर अशा पद्धतीने नियोजन करू शकताय. आणि त्याच्यानंतर शेळीपालनाच्या रिलेटेड तिसरा व्यवसाय आपण बघणार आहे, तर तो म्हणजे गांडूळ खत. गांडूळ खताचं जी शेळ्यांच्या लेंड्या आहेत तर त्या लेंड्यांपासून गांडूळ खताचे तुम्ही बेड करू शकताय आणि त्याच्यापासूनही त्याची विक्री चांगल्या प्रकारे करू शकताय. सर्वसाधारण बघा त्याच्यामध्ये काही खर्च नाही. सध्या मी गांडूळ खतामध्ये काम केलेलं आहे, पण ह्याच्यामध्ये जास्त विक्री म्हणजे विक्री करण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होतोय. म्हणजे आता असं नाही की मी तुम्हाला हा व्यवसाय करायला सांगतो म्हणजे पूर्ण पॉझिटिव्ह सांगणं हे असं नाही की ह्याच्यातला प्रॉब्लेमही सांगणं गरजेचं आहे. गांडूळ खतामध्ये काही की विक्री करण्यासाठी प्रॉब्लेम आहे, तर आपल्याकडच्या लोकांना काय आहे की खत हे एवढ्या महाग घेऊ वाटत नाही. त्यांना वाटतंय की युरिया एवढा स्वस्त मिळतोय आणि युरिया टाकल्यानंतर पिकाची एवढी फास्ट वाढ होते, तर त्यासाठी मग कशाला 10 रुपये किलोनं गांडूळ खत खरेदी करायचं आहे. तर त्यासाठी खरेदी करण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम हा गांडूळ खतामध्ये येतोय. पण गांडूळ खता <clears throat> जे शेळ्यांच्या लेंड्यापासून जे गांडूळ खत तुम्ही केलेलं आहे तर ते तुम्ही शेतीसाठी किंवा शेळ्यांना जो चारा देण्यासाठी जे तुम्ही पीक आहे त्यांना जर टाकलं तर त्याची वाढ चांगली होणार आहे आणि चांगला फायदा होणार आहे. आणि असं नाही की गांडूळ खताचं सेटअप बसवण्यासाठी तुम्हाला खूप जास्त पैसे खर्च करावे लागतात किंवा जास्त काम आहे असं काहीच नाही. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी असं पाणी मारलं तरी बास होतंय, म्हणजे एक 5-10 मिनिटांमध्ये त्याचं काम सगळं होऊन जात आहे. तर बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये 3 आपण व्यवसाय बघितलेत. एक गावरान कुक्कुटपालन आहे, जर्सी गाय पालन आहे आणि त्याच्यानंतर गांडूळ खत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही छोटं छोटं जर सेटअप जर उभा केलं तर काय होतंय की ह्या व्यवसायामध्ये म्हणजे शेळीपालन व्यवसायामध्ये जो प्रेशर येणार आहे तर तो प्रेशर येणार नाही. कारण काय आहे की त्याच्यातून अदर जे व्यवसाय आहेत त्याच्यातून हळू थोडा थोडा इन्कम होणार आहे आणि ह्या व्यवसायावरती प्रेशर जास्त येणार नाही. म्हणजे काय होतंय की ह्या व्यवसाय शेळीपालन व्यवसायामध्ये परवडतंय, पण काय होतंय की एकदम इन्कम येतो ह्याच्यामध्ये, प्रत्येक महिन्याला इन्कम येत नाही, हा प्रॉब्लेम ह्या व्यवसायामध्ये. पण अदर जे तुम्हाला व्यवसाय सांगितले तर ते व्यवसाय केलं तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला इन्कम येतो आणि तुमचा जो शेळीपालनाचा जो खर्च आहे तो खर्च भागतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकताय. सध्या माझ्याकडे गावरान कुक्कुटपालन आणि त्याच्यानंतर बघा जर्सी गाई, एक गाई आहे, त्या गाईचं दूध आहे, दुधाची विक्री करूनही म्हणजे जो खुराकाचा खर्च आहे, मेडिसिनचा खर्च आहे, हे सगळा खर्च जर्सी गाय पालन ह्याच्यावरती भागतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकताय. कारण काय होतंय की आपला एकच उद्देश आहे की नवीन जे शेळीपालन आहे किंवा जुने जे शेळीपालन व्यवसाय करतात तर त्यांना ह्या व्यवसायातून चांगला प्रॉफिट व्हायला पाहिजे आणि नवीन नवीन त्यांनी ह्या व्यवसायात काहीतरी काम करणं गरजेचं आहे. ह्या दृष्टीनं नवनवीन माहिती आपण CK goat farm ह्या यूट्यूब चॅनलवरती आणत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.